Akola जिल्ह्यात श्री गुरु तेग बहादूर साहिबजींच्या 350व्या ShahidiSamagam वर्षानिमित्त भक्तिमय कार्यक्रमांची मालिका सुरू आहे. नागपूरमध्ये होणाऱ्या मुख्य समारंभासाठी शेकडो भाविक जाणार असून चित्ररथाद्वारे जिल्ह्यात सर्वत्र त्यांच्या जीवनकार्याची माहिती पोहोचवली जात आहे. श्री गुरु तेग बहादूर साहिबजी हिंद दी चादर, त्याग आणि मानवतेचे प्रतीक. त्यांच्या 350व्या ShahidiSamagam वर्षानिमित्त Akola जिल्ह्यात भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. नागपूर येथे 7 डिसेंबर रोजी भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आणि अकोल्यातून शेकडो भाविक मोठ्या उत्साहाने उपस्थित राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील विविध ठिकाणी विशेष चित्ररथ फिरवले जात आहेत. चित्ररथामध्ये साहिबजींचे शौर्य, त्याग, त्यांचे जीवनकार्य आणि आध्यात्मिक संदेश यावर आधारित आकर्षक चित्रफिती दाखवण्यात येत आहे. शीख, सिकलगीर, बंजारा, लबाना, मोहयाल, सिंधी समाज बांधवांची मोठी लोकसंख्या असलेल्या भागात या उपक्रमांना विशेष प्रतिसाद मिळत आहे. Akola शहरासह पातूर तालुक्यातील आलेगाव, पारस आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या ठिकाणी 4 चित्ररथ सतत फिरत आहेत. रथ थांबलेल्या प्रत्येक ठिकाणी नागरिकांनी दर्शन घेऊन गुरु तेग बहादूर साहिबजींच्या त्यागमयी जीवनातून प्रेरणा घेतली. या समागमाचे उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे: मानवतेसाठी प्राण अर्पण करणाऱ्या गुरूंच्या शिकवणी प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवणे. नागपूरच्या कार्यक्रमासाठी उत्सुकता शिगेला पोहोचली असून जिल्ह्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.